शेतकरी बांधवांनो, राज्यातून तुमच्यासाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. अखेर पीक विम्याचे पैसे वितरित होण्यास सुरुवात झाली आहे. पण अजूनही हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झालेली नाही. केंद्र सरकारने विमा कंपन्यांना पैसे सोडलेत, मात्र काही खात्यांमध्ये ते पोहोचलेले नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री आणि कृषी खात्याने तातडीची बैठक घेऊन नेमकं पैसे का अडलेत यामागची कारणं स्पष्ट केलीत. आणि सोबतच हा अडथळा दूर करण्यासाठी शेतकऱ्यांनी लगेच करायची दोन महत्त्वाची कामंही सांगितलीत. गेल्या काही दिवसांत कृषी कार्यालयात तक्रारींचा पाऊस पडत होता. इतरांना पैसे मिळाले, पण आमच्या खात्यात अजून नाहीत. यावर तपासणी झाली आणि कळलं की काही कागदपत्रीय चुका, बँक व आधार माहिती न जुळणे, विमा कंपन्यांकडे चुकीचे रेकॉर्ड आणि काही ठिकाणी संशयास्पद व्यवहार यामुळे रक्कम अडलेली आहे. सरकारने हेही स्पष्ट केलं की पीक विमा चुकीच्या पद्धतीने घेणाऱ्या शेतकऱ्यांना योजनेतून कायमचं बाहेर काढलं जाणार आहे. तपासणीत असे अनेक प्रकार उघड झालेत. कुठे डोंगराळ, न पेरलेली जमीन स्वतःची दाखवून विमा घेतला गेला, कुठे गायरान जमीन किंवा कालव्याच्या काठची सरकारी जागा स्वतःच्या नावावर दाखवली गेली, तर कुठे खोटी कागदपत्र लावून लाखोंचा लाभ उचलला गेला. अशा शेतकऱ्यांना आता एक पैसाही मिळणार नाही, उलट कारवाई होणार आहे. दरम्यान ज्या जिल्ह्यांची पडताळणी पूर्ण झाली आहे तिथे रक्कम जमा होऊ लागली आहे. नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, गडचिरोली, चंद्रपूर, ठाणे, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यात जात आहेत. उर्वरित जिल्ह्यांचा क्रम तपासणी पूर्ण झाल्यानंतर लागेल. जर तुमच्या खात्यात अजूनही विमा जमा झाला नसेल तर कृषी व शेतकरी कल्याण विभागाने दिलेला टोल फ्री क्रमांक 1447 लक्षात ठेवा. त्या क्रमांकावर कॉल करून तुमची तक्रार नोंदवा आणि समस्येचं निराकरण मिळवा. शेतकरी बांधवांनो, चुकीच्या माहितीवर आधारित अर्ज करू नका. तुमची कागदपत्र, बँक आणि आधार माहिती नीट जुळते का हे पहा आणि सरकारने सांगितलेली दोन पावलं पूर्ण करा. मगच तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम सुरक्षितपणे येईल. अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळाव्यात म्हणून आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.